नमस्कार मित्रांनो आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चैनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे तुम्ही आमच्या चैनवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चैनला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका चला तर मित्रांनो तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकतं असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्तीसुद्धा वाढेल त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा अध्याय एकोणचाळीस पुढे चरपटीनाथाने पृथ्वीवरील सर्व तीर्थयात्रा केल्यावर स्वर्ग पाताळ या ठिकाणच्याही तीर्थयात्रा कराव्या असे त्याच्या मनात आले मग त्याने बद्रिकाश्रमास जाऊन उमाकांताचे दर्शन घेतले तेथे त्याने यानास्त्राचा प्रयोग सिद्ध करून भस्म कपाळास लावून स्वर्गी मन केले तो प्रथम सत्यलोकास गेला व ब्रह्मदेवाच्या पाया पडून वहात जोडून जवळ उभा राहिला तेव्हा हा योगी कोण कोठून आला याची ब्रह्मदेव चौकी करू लागला असता नारद तेथे होताच त्याने चरपटीनाथाचा जन्मापासून सर्व वृत्तांत त्यास निवेदन केला तो ऐकून घेऊन ब्रह्मदेवाने त्यास मांडीवर बसविले नंतर येण्याचे कारण विचारल्यावर तुमच्या दर्शनासाठी आलो असे चरपटीनाथाने सांगितले मग ब्रह्मादेवाच्या आग्रहास्तव तो तेथे एक वर्ष राहिला चरपटीनाथ व नारद एकमेकास विसंबिता एक विचाराने राहत असत एके दिवशी नारद अमरपुरीस गेला असता यावे कळींचे नारद असे इंद्राने सहज विनोदाने त्यास म्हटले ते शब्द ऐकताच नारदास अतिशय राग आला मग तो प्रसंग तुझवर आणी असं मनात योजून नारद तेथून चालता झाला काही दिवस लोटल्यांतर चरपटीनाथाकडून इंद्राची फटफजिती व दुर्दशा करण्याचा नारदाने घाट घातला एके दिवशी फिराव्या करिता नारद चरपटीनाथास बरोबर घेऊन इंद्राच्या बागेत गेला जातेवेळी चरपटीनाथ हळू चालत होता तेव्हा अशा चालण्याने मजल कशी उरकेल म्हणून नारदाने त्यास म्हटल्यावर चरपटीनाथाने उत्तर दिले की आमची मनुष्याची चालाव्याची गती इतकीच तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चयनला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ जय श्रीराम राधे राधे जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा जल्द जाण्याचा एखादा उपाय तुमच्याजवळ असल्यास तो योजून मला घेऊन चला तेव्हा नारदाने त्यास मनकला अर्पण केली ती कला विष्णूने नारदाला दिली होती ती चरपटीनाथास अनायास प्राप्त झाली तिचा गुण असा आहे की ती कला साध्य असणाऱ्याचा जेथे जाव्याचे असेल तेथे ती घेऊन जाते त्रिभुवनात काय चालले आहे हे डोळ्यापुढे दिसते कोणाचे आयुष्य किती आहे कोण कोठे आहे मागे काय झाले संध्या काय होत आहे व पुढेही काय होणार वगैरे सर्व कळते अशी ती मनकला चरपटीनाथास प्राप्त होताच त्यास अवर्पणीय आनंद झाला मग ते उभेता एक निमिषात अम्रपुरीस इंद्राच्या पुष्पवटिकेत गेले तेथे मला येथील फळे खाण्याची इच्छा झाली आहे असे चरपटींथाने नारदास म्हटले मग तुला तसे करण्यास कोण हरकत करतो असे नारदाने उत्तर दिल्यावर चरपटीने यथेच्छा फळे तोडून खाल्ली नंतर तेथील ब्रींज फुले तोडून सत्यलोकास ब्रह्मदेव देवपूजेस बसले होते तेथे त्यांच्याजवळ नेऊन ठेवली याप्रमाणे ते, या ते नित्य इंद्राच्या बागेत जाऊन फळे खात व फुले घेऊन जा त्यामुळे बागेचा नाश होऊ लागला पण तो नाश कोण करतो याचा इंद्राचे माळी तपास करीत असताही त्यांना शोध लागेना ते एके दिवशी टपून बसले थोड्या वेळाने नारद व चरपटीनाथ हे दोघे बागेत शिरले व चरपटीनाथाने फळे तोडण्यास हात लावला तोच रक्षकांनी हळूच मागून जाऊन नाथास धरिले हे पाहून नारदा पळून सत्यलोकास गेला मग रक्षकांनी चरपटीनाथास धरून खूप मारले तेव्हा त्यास राग आला त्याने वाताकर्षण अस्त्राचा जप करून भस्म फेकताच रक्षकांच्या नाड्या आखडून ते विभाळ होऊन पडले त्याचे श्वासोच्छवास बंद झाले डोळे पाढळे झाले व तोंडातून रक्त निघाले ही अवस्था दुसऱ्या रक्षकांनी पाहिली व ते असे मरणोन्मुख का झाले ह्याचा विचार करीत असता चरपटीनाथ दृष्टीस पडला मग ते मागच्या मागेच पळून गेले त्यांनी इंद्रास जाऊन सांगितले की एक सूर्यासारखा प्रतापी मुलगा बागेत मुल फिरत आहे व त्याने आपल्या रक्षकांचा प्राण घेतला असून सर्व बागेची धुळदाणी करून टाकली आहे आमच्या त्याच्या पुढे इलाज चालत नाही म्हणून आपणास कळविण्यासाठी आम्ही येथे आलो हे ऐकून त्याच्याशी युद्ध करून त्यास जिंकण्याकरिता इंद्राने सर्व देवांना पाठविले महासागराप्रमाणे देवांची ती अपारसेना पाहून चरपटीनाथाने वाताकर्षण अस्त्राने सर्वांस मरणप्राय केले युद्धास गेलेल्या देवसैन्याची काय दशा झाली ह्याचा शोध आणाव्यास इंद्राने काही दूत श्वासोच्छवास कोंडून मराव्यास टेकल्याची बातमी इंद्रास सांगितली व ते म्हणाले की तो येथे येऊन नगरी ओस पाडून तुमच्याही प्राण घेई तो लहान बाळ दिसतो परंतु केवळ काळासारखा भासत आहे हे ऐकून इंद्रास झुसका बसला त्याने ऐरावत तयार करण्यास सांगितले तेव्हा हेर म्हणाले त्या बालकाच्या हातात धनुष्यबाण नाही की अस्त्र नाही कोणती गुतविद्या त्यास साध्य झाली आहे तिच्या साह्याने प्राणी तडफडून मरण्याच्या बेतास येतो तेथे जाऊ नये काय इलाज करणे तो येथून करावा नाही तर शंकरास साह्यास आणावे म्हणजे तो देवास उठविल हेरांचे ते भाषण ऐकून इंद्र कैलासास गेला व शंकराच्या पायांपडून झालेला सर्व वृत्तात सांगून ह्या अरिष्टातून सोडविण्याकरिता प्रार्थना करू लागला त्या समी तुझा शत्रू कोण आहे म्हणून शंकराने विचारल्यावर इंद्र म्हणाला मी अजून त्यास पाहिले नाही त्याने माझ्या बागेचा नाश केल्यावरून मी सैन्य पाठविले परंतु ते सर्व मरणप्राय झाले म्हणून मी पळून येथे आलो आहे मग शत्रूवर जाण्यासाठी शंकराने आपल्या गणास आज्ञा केली व विष्णूस येण्यासाठी साहि निरोप पाठविला मग अष्टभैरव अष्टपुत्र गण असा शतकोटी समुदाय समागमे घेऊन शंकर अमरावतीस गेले त्यास पाहताच चरपटीनाथाने वाताकर्षण मंत्राने भस्म मंत्रून फेंकले त्यामुळे शंकरासुद्धा सर्वांची मागच्या सारखीच अवस्था झाली इंद्रशंकर व सर्वसेना मूर्छित पडलेली पाहून नारद इंद्राकडे पाहून हमसू लागला नरदास मात्र घटकाभर चांगलीच करमणूक झाली शिवाच्या दूतांनी वैकुंठीस जाऊन हा अत्यद्भुत प्रकार विष्णूला सांगितला मग छप्पन्न कोटी गण घेऊन विष्णू अमरावतीस आला व शंकरासुद्धा सर्वांस अचेतन पडलेले पाहून संतापला त्याने आपल्या गणांस युद्ध करण्याची आज्ञा दिली तेव्हा चरपटीनाथाने विष्णूच्या सुदर्शनाचा गांडिवाचा व इतर शस्त्रास्त्रांचा उपयोग होऊ नये म्हणून मोहनास्त्राची योजना केली मग वाताकर्षण मंत्राने भस्म फेंकताच संपूर्ण विष्णुगणांची अवस्था सद्रहोप्रमाणे झाली आपल्या गणांची अशी दुर्दशा झालेली पाहून विष्णूने सुदर्शनाची योजना केली विष्णूने महाकोपास येऊन ते आवेशाने प्रेरिले पण ते नाथाजवळ जाताच मोहनास्त्रात सापड्यामुळे दुर्बल झाले पिपलायन हा प्रत्यक्ष नारायण त्याचाच अवतार हा चरपटीनाथ अर्थात हा आपला स्वामी ठरतो वगैरे विचार सुदर्शनाने करून नाथास नमन केले व ते त्याच्या उजव्या हातात जाऊन राहिल हातात सुदर्शन आल्यामुळे चरपटीनाथ प्रत्यक्ष विष्णू असाच भासू लागला शत्रूच्या हातात सुदर्शन पाहून विष्णूस आश्चर्य वाटले मग विष्णू नाथाजवळ येऊ लागला तेव्हा त्याने वाताकर्षणास्त्राची विष्णूवर प्रेरणा केली त्यामुळे विष्णू धाडकन जमिनीवर पडला त्याच्या हातातली गदा पडली व शंख वगैरे आयुधेही गळाली मग चरपटीनाथ विष्णूजवळ येऊन त्या न्याहाळून पाहू लागला त्याने त्याच्या गळ्यांतील वैजंती माळ काढून घेतली मुगुट शंख गदा ही देखील घेतली नंतर तो शंकराजवळ गेला व त्याची आयुधे घेऊन सत्यलोकास जाऊन ब्रह्मदेवासमोर उभा राहिला विष्णूची व शिवाची आयुधे चरपटींथाजवळ पाहून ब्रह्मदेव मनात दचकला व काही तरी घोटाळा झाला असे समजून चिंतेत पडला मगनाथास मांडीवर बसवूनही आयुधे कोठून आणलीस असे त्याने त्याला युक्तीने विचारले तेव्हा चरपटीने घडलेला सर्व वृत्तांत त्यास सांगितला तो ऐकून ब्रह्मा घाबरला व त्यास म्हणाला बाळ विष्णू माझा बाप व तुझा आजा होता महादेव तर सर्व जगाचे आराध्य दैवत होय ते दोघे गतप्राण झाले तर पृथ्वी निराश्रित होऊन आपले काही चालणार नाही यास्तव तू लवकर जाऊन त्यास कुठीव किंवा मला तरी मारून टा ते भाषण ऐकून मी त्यास सावध करतो असे नाथाने ब्रह्मदेवास सांगितले मग ते अमरपुरीचे गेले तेथे विष्णू शंकर आदी सर्व देव पडलेले ब्रह्मदेवास दिसले तेव्हा त्याने त्यास लवकर सावध करण्यासाठी चरपटीनाथास सांगितले त्याने वाताकर्षणास्त्र काढून घेतले व जे गतप्राण झाले होते त्यास संजीवनी मंत्राने उठविले मग ब्रह्मदेवाने चरपटीनाथास विष्णूच्या व शंकराच्या पायावर घातले त्यांनी हा कोण आहे म्हणून विचारल्यावर ब्रह्मदेवाने नाथाच्या जन्मपासूनची कथा विष्णूस सांगितली विष्णूची व शिवाची सर्व भूषण त्यांना परक देवविली मग सर्व मडी आनंदाने आपापल्या स्थानी गेली नंतर नारद गायन करीत इंद्रापाशी गेला व नमस्कार करून त्यास म्हणाला तुम्हाला जे इतके संकटात पडावे लागले त्याचे कारण काय बरे आम्ही तुमच्या दर्शनास येतो व तुम्ही आम्हास कळलाव्या नारद म्हणता आजचा हा प्रसंग तरी आमच्या कळीमुळे नाही ना गुदरला तुम्हास कोणी तरी चांगलाच हात दाखविलेला दिसतो हे नारदाचे शब्द ऐकून इंद्र मनात वर्मला त्याने नारदाची पूजा करून त्यास बोळविले व त्या दिवसापासून त्याने कळीचा नारद हे शब्द सोडून दिले नंतर पर्वणीस ब्रह्मदेव चरपटीनाथास घेऊन मणिकर्णिकेच्या स्नानास गेले एकवीस स्वर्गीचे लोकही स्नानास आले होते नंतर चरपटीनाथ सत्यलोकास वर्षभर राहोला तेथून पृथ्वीवर येऊन तो अन्य तीर्थ करून पाताळात गेला त्याने भोगावतीने स्नान केले तसेच सप्त पाताळे फिरून बळीच्या घरी जाऊन वामनास वंदन केले त्याचा बळीने चांगला आदरसत्कार केला नंतर तो पृथ्वीवर आला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चैनला सबस्क्राईब करून घ्या श्री स्वामी समर्थ धन्यवाद